नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा, तसंच बरोबर Bell icon दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची notification लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली पंचवीस क्विंटल. कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली चौदा हजार आठशे नग, कमीत कमी दर आले नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार चारशे रुपये, सरासरी दर आले एक हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली सात हजार नग, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली बावीस हजार पाचशे पासष्ट नग, कमीत कमी दर आले सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली सहा हजार शंभर नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली सहाशे पन्नास नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती कल्याण. आवक आलेली तीन नग, कमीत कमी दर आले दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले तीस रुपये, सरासरी दर आले वीस रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली पंधरा क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार पाचशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली दोन हजार नऊशे पन्नास नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख तेरा हजार सातशे पन्नास नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले पंधरा रुपये, सरासरी दर आले नऊ रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली एक हजार नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले नऊ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली दोन हजार आठशे पन्नास नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली एकवीस हजार सहाशे नग, कमीत कमी दर आले पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सरासरी दर आले अठरा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली चारशे क्विंटल, कमीत कमी दर आले सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार रुपये, सरासरी दर आले सहा हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली आठशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार आठशे रुपये, सरासरी दर आले एक हजार सहाशे रुपये. बाजार समिती चांदवड. आवक आलेली दोनशे एक, कमीत कमी दर आले एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार आठशे रुपये, सरासरी दर आले एक हजार सातशे रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली तेरा क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार सहाशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली तीन हजार दहा नग, कमीत कमी दर आले एक रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली दहा क्विंटल, कमीत कमी दर आले पाच हजार तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार पाचशे तीस रुपये, सरासरी दर आले पाच हजार दोनशे ऐंशी रुपये. धन्यवाद.